अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर निसर्ग आपल्याला अनेक छोट्या छोट्या गोष्टींमधून संकेत देत असतो. तर भविष्य आणि भविष्यात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांची माहिती देतो. जर आपल्याला ती चिन्हे समजली तर ती आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. परंतु कधीकधी आपल्याला हे संकेत समजत नाहीत किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. झाडे, वनस्पती, पशु, पक्षी आणि इतर अनेक सजीव किंवा निर्जीव वस्तूद्वारे आपल्याला असे संकेत मिळत असतात. भविष्याची माहिती मिळू शकते. तथापि त्यांच्याकडून मिळालेले काही संकेत आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते समजून घेण्यासाठी तज्ज्ञांची आवश्यकता आहे. परंतु आपण काही सामान्य चिन्हे देखील समजू शकतो. आज आपण पाहणार आहोत की काही खास पक्षी आपल्याला कोणते संकेत देतात आणि संकेताचा अर्थ काय आहे मित्रांनो. तसेच आपण एक खास पक्षाबद्दल बोलणार आहोत जो लहान आहे पण सगळ्यांचा खूप लाडका आहे. तो एक छोटा पक्षी आहे. दिवसभर पाहिला जाणारा हा छोटा पक्षी आपल्याला आवाजाने सर्वांना मंत्रमुग्ध करतो. तर मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज हा मधुर संगीतासारखा असतो, जो ऐकल्याने मन अगदी प्रसन्न होऊन जाते. आजकाल पक्षी निरीक्षण फार दुर्मिळ झाले आहे, त्यांचे अस्तित्व नाहीसे होत आहे. पण हा छोटा पक्षीही आपल्याला एक मोठ्या कामाचे संकेत देत असतो. पक्षाकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला असे आध्यात्मिक किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओला एक छोटा लाईक देखील करा. आपल्याला काही खास संदेश जाणून घ्यायचे आहेत. तर पक्षाला पहिला पक्षी म्हणजे कावळा. साधारणतः कावळा हा एक असा पक्षी आहे जो कोणालाच आवडत नाही. कावळ्याचा कर्कश आवाज कोणालाच आवडत नाही, परंतु काही वेळा कावळा हा आपल्याला भविष्य सांगतात आणि शुभ किंवा अशुभ घटनांची माहिती देतात. एका ठिकाणी अनेक कावळे जमले आणि जोरजोरात किंचाळले तर मग तो खूप मोठा आवाज होतो, हे अशुभ मानले जाते. त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी मोठे संकट येणार आहे असे समजावे. त्यामुळे अशा ठिकाणी असे ठिकाण त्वरित सोडावे. या उलट तोंडाचा मांसाचा तुकडा घेऊन कावळा दिसला किंवा कावळा पाण्याने भरलेल्या भांड्यावर जर बसलेला दिसला तर शुभ चिन्ह आहे आणि काही शुभ घटना दर्शवते. यामुळे घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे घरासमोर नेहमी पाण्याने भरलेले भांडे ठेवा, जेणेकरून कावळा पाणी पिताना दिसतील. दुसरा पक्षी घुबड. हे देखील लक्ष्मीजींचं वाहन मानलं जातं, परंतु केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये घुबडाशी संबंधित अनेक शुभ अशुभ संकेत आहेत. जर घराच्या छतावर घुबड घेऊन येऊन बसले आणि जर ते शांत दिसत असले तर समजावे की त्या घरावर लवकरच आपत्ती येणार आहे, काहीतरी वाईट अशी घटना घडणार आहे. आणि जर घुबडाच्या रडण्याचा आवाज आला तर ते देखील अशुभ मानले जाते. तर हे मृत्यूचे लक्षण आहे. परंतु पांढरे घुबड दिसणे शुभ मानले जाते. हे धनप्राप्तीचे लक्षण आहे. तिसरा पक्षी म्हणजे मोर. मोर हा अतिशय शुभ आणि पवित्र पक्षी मानला जातो. माता सरस्वतीचे वाहन आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना मोर दिसला किंवा त्याच्या हाक ऐकू आली तर ते शुभ चिन्ह आहे. तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. पक्षाकडून आपल्याला कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. पहिले चिन्ह, ज्या घरात पक्षी घरटे बनवतात तेथे नेहमीच आनंद आणि प्रसन्न वाटत असतं. घरातील व्यक्तींविषयी व्यक्तींना वातावरण प्रसन्न राहते आणि पैसाही येत राहतो. दुसरे म्हणजे जर पक्षाने तुमच्या शरीरावर, विशेषतः तुमच्या डोक्याला चावा घेतला असेल तर ते अशुभ मुळीच नाही आहे. एखादी चांगली बातमी मिळण्याचेही लक्षण असू शकते. तुम्हाला लवकरच एखादी चांगली बातमी मिळणार आहे. घरामध्ये कुठेही पक्षी वावरत असेल तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. तर तिसरी म्हणजे चिमणी हा पक्षी अतिशय साधा आणि भित्रा पक्षी आहे. ती पटकन कोणाच्याही जवळ येत नाही. पण जर चिमणी तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरात बिंदास येऊ लागली तर समजा तुमच्या घरामध्ये अत्यंत शुभ आणि सतत सकारात्मकता ऊर्जा संचार करते. अशा घरात राहणे खूप शुभ असते. चौथी गोष्ट, जर एखाद्या दिवशी तुमच्या घराच्या किंवा बाल्कनीच्या छतावर किंवा अशा अनेक पक्षी येऊन बसले तर समजून घ्या की तुमच्या घरात अतिशय शुभ घटना घडणार आहे. काही विशेष बातम्या मिळू शकतात. तुम्हाला काही विशेष कामात यश मिळू शकते किंवा तुमच्या घरी खास पाहुणे येणार आहेत. घरातील पक्ष्यांचा किलबिलाट हा खूप शुभ लक्षण आहे. घरात पक्ष्यांनी त्यांचे घरटे ठेवले, घरात सकारात्मकता ऊर्जा येते. आणि जर आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ऊर्जा असेल किंवा संकट असेल तर ते घराबाहेर जाते. त्यामुळे घरात पक्ष्यांनी घरटे बनवले तर घराचे अजिबात नुकसान होत नाही. त्या वेळा पक्षी आपले घरटे बनवतो आणि निघून जातो आणि नंतर त्याच घरट्यात परत येतो आणि हे देखील शुभ आहे. म्हणून मित्रांनो, असा पक्षी एक लहान आणि एक नाजूक पक्षी आहे, आपल्यासाठी नेहमीच शुभ मानले गेले आहे. त्याचे रक्षण करणे आपले कर्तव्य आहे. त्यांना तुमच्या घरात स्थान द्या आणि त्यांची प्रजाती नष्ट होण्यापासून वाचवा. आशा आहे की तुम्हाला माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी असं लिहायला विसरू नका. धन्यवाद.